नमस्कार सर्वांना, मी आहे रेखा आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Devu Ka Cakeमध्ये. तर याआधी आपण व्हॅनिला स्पॉन्ज शिकलो आहोत, तर आज शिकूयात की चॉकलेटचा स्पॉन्ज कसा bake करायचा. तर जसं व्हॅनिलाचं प्रीमिक्स असतं अगदी तसं हे चॉकलेटचं प्रीमिक्स आहे. तर हे तुम्हाला 5 किलोमध्ये, 1 किलोमध्ये, अगदी अर्धा किलोमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर यामध्ये तुम्हाला काहीच मिक्स करायची गरज नाही आहे. यामध्ये साखर, baking powder, baking soda, cocoa powder सर्व काही मिक्स असतं आणि आपला केक व्यवस्थित परफेक्ट असा bake होतो. तर आज आपण 1 किलोच्या प्रमाणात बघूया की 1 किलोसाठी साधारण किती ग्रॅम प्रीमिक्स लागणार आहे. तर इथे मी वजन काटा घेतला आहे आणि त्याच्यावरती आपला बाउल ठेवून घेऊया आणि टेरचं बटन दाबून आपलं जे बाउल आहे त्याचं वजन 0 करून घेणार आहोत. तर 1 किलो केकसाठी आपल्याला 300 ग्रॅम प्रीमिक्स लागणार आहे. जेव्हा व्हॅनिला केक स्पॉन्ज आपण बनवतो तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त 350 ग्रॅम, 400 ग्रॅम प्रीमिक्स लागतं, पण चॉकलेट केकमध्ये आपल्याला 300 ग्रॅमच प्रीमिक्स घ्यायचं आहे, कारण की चॉकलेट केकमध्ये आपले चॉको चिप्स जातात, चॉकलेटचं गनाश जातं, त्यामुळं वजन मेंटेन करण्यासाठी आपल्याला 300 ग्रॅम प्रीमिक्स लागणार आहे. तर यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर कुठल्याही स्ट्रॉंग फ्लेवरचं तेल नाही टाकायचं, जसं की मोहरीचं तेल, शेंगदाणा तेल नाही टाकायचं आहे. ते नॉर्मली फ्लेवर असतो राईस बँड ऑइलचं, ते तुम्ही तेल टाकू शकता. आणि अशाप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे जे आपलं जे प्रीमिक्स आहे ते मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्पॅच्युल्याच्या मदतीने मिक्स करू शकता, हाताने मिक्स करू शकता, व्यवस्थित स्पॉन्ज bake होतो. पण तुम्हाला जर खूपच सॉफ्ट असा स्पॉन्ज हवा आहे, एकदम कापसासारखा सॉफ्ट स्पॉन्ज हवा आहे, तर जी आपली बीटर मशीन असते तिने आपल्याला हे जे बॅटर आहे ते आपल्याला बीट करायचं आहे. तर 5 मिनटं हाय स्पीडवरती आपल्याला हे जे बॅटर आहे ते आपण मिक्स करून घेऊया, जोपर्यंत याचा थोडासा कलर चेंज होत नाही आणि थोडंसं हे असं फ्लफी दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे बीट करायचं आहे. साधारणपणे 5 मिनटात हाय स्पीडवरती व्यवस्थित असं मिक्स होतं. तर यामुळे आपला केक स्पॉन्ज आहे तो खूपच सॉफ्ट bake होतो, अगदी त्याला जाळीही खूप सुंदर येते. तर अशा पद्धतीने आपल्याला केकचं बॅटर हवं आहे. तर 1 किलो केकसाठी आपल्याला थोडासा मोठा आकाराचा टीन लागणार आहे. तर यामध्ये तुम्ही बटर पेपरला तेल लावून तुम्ही तो पेपर ठेवू शकता, किंवा यापेक्षाही सोपी पद्धत म्हणजे आपल्या टीनला संपूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने, आणि त्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण मैदा. हा जो मैदा आहे तो आपल्याला सर्व बाजूनी स्प्रेड करायचा आहे. जर असं केलं तर आपला जो केक स्पॉन्ज आहे तो आपल्या टीनला चिटकत नाही आणि आपण जेव्हा तो डिमोल्ड करतो तेव्हा तो पटकन बाहेर येतो. तो जो उरलेला मैदा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि आपलं जे केकचं बॅटर आहे ते आपण आपल्या टीनमध्ये ओतून घेणार आहोत.
तर व्यवस्थित असं सगळ्या बाजूने एकसारखं पसरून घेणार आहोत सर्व बाजूंनी. आणि हा जो टीन आहे तो आपल्याला एका कपड्यावरती 3 ते 4 वेळा टॅप करायचा आहे, जेणेकरून आपल्या स्पॉन्जमध्ये जर काही हवा असेल एक्स्ट्रा तर ती बाहेर निघून येईल. त्याच्यामुळे आपल्या केकची जी वरची बाजू आहे ती फ्लॅट बेक होते, त्याला फुगीरपणा येत नाही. तर ओव्हन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं पातेल्यात केक बेक करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं जाडसर पातेलं लागणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मीठ. तर सर्व बाजूनी मीठ पसरून घेऊयात. आणि आपल्या किचनमध्ये जी जाळी असते स्टीलची ती आपल्याला ठेवायची आहे, त्याच्यावरती आपण टीन ठेवणार आहोत. आणि यावरती आपण ठेवणार आहोत एक असं ताट की ज्याने आपल्या ज्या हवा आहे आतमधली ती बाहेर जाणार नाही, पूर्ण कवर होईल. तर हा जो सेटअप आहे तो आपल्या गॅसवरती आपल्याला 5 मिनटं प्रीहीट करून घ्यायचा आहे, मोठ्या गॅसवरती, हाय फ्लेमवरती. आणि जेव्हा आपण यामध्ये केक ठेवणार आहोत बेक करण्यासाठी तेव्हा आपल्याला 5 मिनटं हाय फ्लेमवरती केक बेक करायचा आहे आणि नंतर 40 मिनिटांसाठी अगदी कमी गॅस करून आपल्याला आपला केक बेक करायचा आहे लो फ्लेमवरती. तर 40 मिनिटात व्यवस्थित केक बेक होतो. तर असं सुरीच्या मदतीनं आपण चेक करूयात की आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही. तर अशी बघा तुम्ही बघू शकता इथे आपली सुरी क्लीन आलेली आहे. जर असं नाही झालं तर तुम्ही अजून 5 मिनटं आपला केक बेक करू शकता. तर डिमोल्ड करून बघूया. तर बघू शकता मैदा टाकल्यामुळे खूप इझिली आपला केक बाहेर आलेला आहे. आणि आता मी तुम्हाला याच्या लेअर करून दाखवते की आपल्या केकला कशी जाळी आलेली आहे ती. तर धाग्याच्या मदतीने व्यवस्थित आपल्या लेयर्स कट होतात, म्हणजे वरखाली होत नाही, एकदम एकसारखी लेअर कट होते. तर बघू शकता तुम्ही खूपच सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि एकदम सॉफ्ट असा केक आपला बेक झालेला आहे. तर 1 किलो केकसाठी साधारणपणे मी 4 लेअर करते आपल्या केक स्पॉन्जच्या. तर न चुकता अगदी जाळीदार असा परफेक्ट आपला केक बेक होतो. तर जर तुम्ही अशा पद्धतीने केक बेक कराल तर तुमचाही केक न चुकता अगदी परफेक्ट बेक होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.